रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
केटीएस ट्रकच्या धडकेत वयोवृद्ध ठार, तर पती पत्नी गंभीर जखमी तर मुलगा किरकोळ. मारवाडी ते सत्तरमाळ रोडवरील घटना. ट्रक चालक घटनास्थळावरून पसार. प्रतिनिधी पुसद तालुक्यातील मारवाडी ते सत्तरमाळ रोडवर भरधाव केटीएस ट्रक चालकाने चौघा जणाला जोरदार धडक दिली आहे. त्या धडकेमध्ये एक वयोवृद्ध जागीच ठार झाला आहे. तर दुचाकी जवळ बोलत असलेले तिघेजण गंभीर जखमी झाले आहे. ही दुर्दैवी घटना दि. 5 सप्टेंबर 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 3:30 वाजताच्या दरम्यान घडली होती. अपघात करणारा ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. श्रीराम सकलाल राठोड वय 70 वर्षे रा. मारवाडी खुर्द असे मृत्यू झालेल्या वयोवृद्धाचे नाव आहे. तर जामनाईक येथे राहणारे शेख हबीब शेख रसूल वय 65 वर्षे, हुसनाराबी शेख हबीब वय 62 वर्षे व त्यांचा मुलगा शेख साजिद शेख हबीब वय 30 वर्षे अशी जखमीचे नाव आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक TS 01 UC 5765 हा 12 चाकी ट्रक अनसिंगवरून पुसदकडे रिकामा येत होता. ते तिघेही अनसिंग येथून उमरा हज येथे आमंत्रण असल्याने जेवण करून घरी परत येत होते. अशावेळी अचानक पाऊस सुरू झाल्याने मारवाडी ते सत्तरमाळ रोडच्या कडेला दुचाकी उभी करून तिघेही रेनकोट घालत होते. त्याचवेळी पायदळ जाणारा कास्तकार श्रीराम त्यांच्याजवळ आला व इथे जास्त वेळ उभे राहू नका, याठिकाणी वाघ किंवा बिबट्या असू शकतात असे बोलत होते. त्याचवेळी भरधाव ट्रकने चौघांनाही जोरदार धडक दिली. त्या धडकेमध्ये कास्तकार श्रीराम राठोड यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातामध्ये शेख हबीब व त्यांची पत्नी हुसनारा बी शेख दोघेजण गंभीर जखमी असून शेख साजिद हा त्यांचा मुलगा किरकोळ जखमी झाला आहे. मृत झालेल्या कास्तकाराचे शव पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये शव.